बिरसा फायटर्सचे पंधरा एप्रिलला धडगाव येथे ठिय्या आंदोलन, भ्रष्टाचार विरोधात आदिवासी हक्कांसाठी ठिय्या आंदोलन. आदिवासी समाजाच्या विविध मागण्या व धडगाव तालुक्यातील ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराविरोधात बिरसा फायटर्स या संघटनेने पंधरा एप्रिल रोजी पंचायत समिती धडगाव येथे ठिय्या आंदोलनाची घोषणा केली आहे. संघटनेने गटविकास अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देत सादर केले असून आंदोलनात ग्रामपंचायत जुगनीतील माहिती अधिकारातील भ्रष्टाचार, दोनपेक्षा अधिक अपत्य असलेल्या सदस्यांचे सदस्यत्व रद्द करणे, केलापाणी, शेलदा, बिलगाव इत्यादी गावांतील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज, अंगणवाडी, शाळा तत्काळ उपलब्ध करून देणे अशा विविध मागण्यांचा समावेश आहे. याशिवाय रस्ते व पुलाच्या निकृष्ट कामांची चौकशी, पंतप्रधान घरकुल योजनेतील भ्रष्टाचार विरोधात कारवाई, संजय गांधी निराधार प्रकरणे निकाली काढणे तसेच लाडकी बहीण योजनेस वळवलेला आदिवासी व समाज कल्याण विभागाचा सात हजार कोटींचा निधी परत मिळवणे अशा राज्यस्तरीय मागण्याही आंदोलनात मांडल्या जाणार आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांनी सर्व आदिवासी संघटनांना आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.